नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अगदी कबाब सारखी लागणारी पत्ता कोबीची टिक्की किंवा पत्ता कोबीची वडी. बनवायला सोपी, खायला मस्त लागते, मुलांनाही आवडते. टिफिनमध्येही मुलांच्या बनवून देऊ शकता किंवा स्नॅक्सच्या वेळेस ब्रेकफास्टसाठीही मस्त होतात. चला तर मग टिक्की बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक पाव किलो एवढा कोबीचा गड्डा घेतला आहे. याची वरची दोन तीन पानं काढून घेतले, मग धुवून घेतला, पुसून घेतला आणि आता कोरडा झाल्यावर आपण चिरून घेऊयात. तर या कोबीच्या गड्ड्याचे असे दोन भाग करूयात आणि दोन भाग केल्यानंतर हा जो एक भाग आहे तो आपण चिरायला घेऊयात. तर सुरुवातीला मी एक भागातून अजून असे दोन ते तीन भाग करून घेणार आहे किंवा दोन भाग करून घ्यायचे आणि त्यानंतर आता तिरपा असा हा भाग ठेवून मग सुरीने असा चिरायचा, म्हणजे कोबी लांब आणि थोडीशी पातळ अशी चिरल्या जाते. तर याच पद्धतीने मी कोबी सर्व चिरून घेते. जो हातात येईल कडक भाग असा शेवटी तो असा हा कोबीचा कडक भाग काढून टाकायचा. तर कडक भाग काढल्यानंतर तर हा पा असा हा कोबी आपण चिरून घेतला. एवढा पातळ लांबसडक असा हा कोबी चिरला गेला आहे. आता त्याच पद्धतीने आपण दुसराही कोबी चिरून घेऊयात. अजूनच बारीक हवा असेल तर त्याच भागात दोन भाग करून चिरून घ्यायचा. तर या पद्धतीने मी इथे ही सर्व कोबी चिरून घेतली. आता हा चिरलेला कोबी एका खोलगट भांड्यात टाकतेय आणि यात घालूया आता आपण अर्धा ते एक चमचा एवढे मीठ. सर्व मिक्स करून घेऊयात, म्हणजे कोबीला मीठ चांगले लावून घेऊयात. आणि कोबीमध्ये मीठ मिक्स केल्यानंतर आता यावर झाकण ठेवूयात आणि दहा मिनटं ही कोबी मिठात मुरू देऊयात. तोपर्यंत इथे आपण मसाले पाहूयात. तर इथे मी घेतले आहे सात ते आठ लसण पाकळ्या बारीक अशी काप करून घेतलेले, अर्धा इंच आल्याचेही बारीक तुकडे करून घेतले काप केलेले, एक ते दोन हिरवी मिरची बारीक कापलेली, एक ते दीड चमचा एवढे कुटलेले धने, अर्धा ते एक चमचा एवढी कुटलेली लाल अकी सुकी मिरची, अर्धा चमचा कुटलेली बडीसोप, अर्धा चमचा कुटलेले जिरे, अर्धा चमचा आमचूर पावडर, त्याचबरोबर अर्धा चमचा एवढी काळी मिरी कुटलेली. हवं तर तुम्ही चाट मसालाही घेऊ शकता. त्यानंतर इथे चिरण्याच्या साहित्यामध्ये एक मोठा कांदा उभा पातळ चिरलेला, मूठभर चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, त्याचबरोबर अर्धा ते एक चमचा एवढी हळद. आता आपण हे दहा मिनटं मिठात ठेवली होती चिरलेली कोबी. आता याला पाणी सुटले, पिळून घेऊयात. यातील जे जास्तीचं पाणी आहे ते असं पिळून काढून घेऊयात.
मीठ घातल्यामुळे कोबीला असं पाणी सुटतं. तर जास्तीचं जे हे पाणी आहे ते आपण काढून घेऊयात. अगदीच जास्त कडकही पिळायचं नाही, जेवढं पिळून निघेल तेवढं पाणी यातून काढून घ्यायचं. म्हणजे मिठाचं जे खारट पाणी आहे मीठ ते सर्व निघून जाईल. मिठाचं पाणी झालेलं ते सर्व आपण काढून घेतलं या पद्धतीने. हे पहा, आता हे पाणी काढून घेतलेली कोबी पुन्हा मी त्याच भांड्यात टाकली. भांडं धुवून घेतलं कोरडं करून, त्याच्यातच हा कोबी मी टाकला आणि जो गोळा झालेला होता पिळून तो आपण असा मोकळा करून घेऊयात. तर सर्व कोबी असा सुटसुटीत करून घेतला. आता यात घालूया आपण दोन ते अडीच चमचा एवढी तांदूळाची पिठी. याने मस्त अशी ही वडी कुरकुरीत होईल. त्यासोबतच चिरलेला कांदा घालूयात, लाल मिरची पावडर, त्यानंतर हळद, आता सोबतच घालूया धने. तर सर्व मसाले आपण यात घालूयात. आता कुटलेली मिरची, बडीसोप, त्यानंतर टाकूयात कुटलेले जिरे, काळी मिरी कुटलेली. थोडंफार हे पावडर मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. अर्धा चमचा एवढा आमचूर पावडर, मस्त अशी चटपटीत वडी किंवा हे कबाब होतात. कापलेले लसूण, मिरची आणि आले घालूयात. आता यात घालूया कोथिंबीर चिरलेली आणि यावरच अगदी थोडंसं चिमूटभर मीठ घालूयात. आपण कोबीतही आधी मीठ घातलं होतं म्हणून फक्त या भाज्या आणि मसाल्यांपुरतंच मीठ घालायचं. अगदी एक ते दोन चिमूट एवढंच मी मीठ घातलं आणि सर्व हे आता हाताने मिक्स करून घेऊयात. थोडंसं प्रेस करून हे मिक्स करायचं, म्हणजे कांदा आणि भाज्यातून असं पाणी निघतो, आपोआपच हे असं ओलं होतं. हे पहा, थोडंसं प्रेस करून असं दाबून मिक्स करून घेतलं. त्यानंतर आता लागेल तसं आपण यात बेसन घालूयात. तर इथे हलकी वाटी भरून मी बेसन घेतलं आहे. यातील एवढं बेसन मी बाजूला ठेवलं, म्हणजे लागेल तसं आपण यात ॲड करूयात. तर जास्त बेसन घालायचं नाही, नाहीतर मग बेसनाच्याच वड्या लागतात म्हणून कोबीचा स्वाद कमी येतो. मग लागेल तसं बेसन घालायचं. आता यात मी अर्धा ते पाव चमचा एवढा हातावर चोळून घेतलेला ओवा घातला आणि सर्व हे चांगलं मिक्स करून घेऊयात. अजिबात इथे पाणी लागत नाही. सर्व हाताने असं कुस्करून घातलं तर याला मस्त असं पाणी सुटतं आणि कुठेही पाणी टाकण्याची गरज भासत नाही. तर इथे मला पाऊण वाटी हे बेसन लागलं आणि एवढं असंच मी ओलसर ठेवणार आहे. तर सर्व इथे मिक्स करून घेतलं. हे थोडंसं मला भांडं कमी वाटते म्हणून मी सर्व पीठ भिजून एका या प्लेटमध्ये काढून घेते.
तर हे पहा, इथे असा हा उंडा काढून घेतला भिजून. तर पाऊण वाटी एवढं मी बेसन घेतलं, यातील सर्व पीठ काढून घेतलं या भांड्यातून आणि एका प्लेटमध्ये ठेवलं भिजून. हात धुवून आता हाताला आपण थोडंसं तेल लावूया. हातावर थोडंसं तेल टाकून घेतलं आणि दोघा हातांना तेल लावून आता वडी बनवून घेऊयात. जेवढी आपल्याला लहान मोठी वडी घ्यायची, वडी बनवायची तेवढा असा गोळा घ्यायचा आणि असं गोलसरच ताटातच फिरवून घेतला मी. तर हे पहा, या पद्धतीने असा गोळा उचलायचा आणि हाताने असा टिकी बनवल्यासारखा करायचा. हे पहा, थोडासा प्रेस करायचा, गोलाकार द्यायचा. जास्त गोलाकार तर येत नाही कांद्यामुळे आणि कोबीमुळे, पण थोडंसं असं गोल करायच्या कडा थोड्या प्रेस करायच्या आणि जेवढी टिकी लहान मोठी हवी आहे तेवढं असं प्रेस करून आपण टिकी बनवून घेऊयात. तर हे पहा, या पद्धतीनेच मी इथे टिकी बनवून घेतली. आता एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि याच पद्धतीने दुसऱ्याही टिक्या बनवूयात. तर जास्त यात बेसन घालायचं नाही, थोडंसं पातळ असलं तरी काही हरकत नाही, पण मग सर्व बेसनाच्याच वड्या लागतात म्हणून कोबीचा स्वाद कमी येतो. त्यासाठी काय करायचं की लागेल तसं तसं बेसन घालायचं. थोडासा ओलावा असला तरी चालेल, पण जास्त घट्ट हे भिजू नये. तर या पद्धतीने मी दुसरीही टिकी बनवून घेतली. लहान मोठ्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही या टिक्या बनवून घेऊ शकता. हातावर गोलाकार देऊन अशा या वड्या इथे बनवून घेतल्यात. शेवटी थोडंसं पीठ राहिलं होतं, पटकन या वड्या बनवायच्या. नंतर जसजशा भाज्या मुरत जातात तसं तसं पाणी सुटतं, म्हणून थोडासा ओला होतो, म्हणून एक ते दोन वडी थोडीशी मोठी अशी झाली आहे. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. वडी तळण्यासाठी तेल गरम करून घेतलं. तेल गरम झाल्यावर मात्र गॅस मंद आचेवर करायचा आणि मंद आचेवरच या वड्या तळून घ्यायच्या. सुरुवातीला मस्त तेल गरम होऊ द्यायचं. चांगलं तेल गरम झालं की तेव्हा वडी सोडायची आणि वडी सोडल्यावर मध्यम ते मंद आचेवर ह्या वड्या मस्त अशा तळून घ्यायच्या, म्हणजे आतपर्यंत चांगली वडी तळली जाते. ह्या वड्या तेलात टाकल्यावर मस्त फुगतात बेसन घातले म्हणून, आणि वरून तांदळाचं मस्त कुरकुरीत होतात. तांदळाच्या पिठीमुळे अगदी क्रिस्पी अशा या वड्या होतात. तर हे पहा, मंद आचेवर मी तळून घेतली. तर तुम्ही पाहू शकता दोघी बाजूने मस्त तळली गेली आहे. काढून घेऊयात. ह्याच पद्धतीने दुसरीही वडी दाखवते. तर हे पहा, किती सुरेख असा रंग आला आहे आणि खूप खायला टेस्टी लागतात या वड्या, अगदी कबाबसारख्या. एका प्लेटमध्ये वडी आपण काढून घेऊयात. आता दुसऱ्याही वड्या याच पद्धतीने तेलात सोडून घेऊयात. वडी टाकायच्या आधी गॅस मोठ्या आचेवर ठेवायचा. वडी टाकून झाल्यानंतर वरी वडी तेलात सोडून झाल्यानंतर गॅस मंद आचेवर करायचा आणि मंद आचेवर करूनच मग वडी तळून घेऊयात. उलटपालट करून दर एक एक दीड दीड मिनिटांनी वडी उलटपालट करायची आणि मस्त असा रंग येईपर्यंत, वरून क्रिस्पी होईपर्यंत, आतपर्यंत मस्त अशी तळली गेली की वडी अशी काढून घेऊयात.
तर सर्व वड्या मी इथे काढून घेतल्यात. तर वडी कशी तळली गेली आहे तर तेलातील बुडबुडे कमी होऊन जातात वडी पूर्ण तळून झाल्यानंतर, तोपर्यंत वडी तळायची. तर हे पहा, मस्त असा सुरेख रंग आला आहे वडीला. तर याच पद्धतीने मी मस्त क्रिस्पी तळून घेतल्यात. वरून रंगही मस्त लालसर होऊ दिला तोपर्यंत तळल्यात मंद आचेवर. आता तोडून दाखवलं, हे पहा आतपर्यंत मस्त वडी झाली आहे आणि खायलासुद्धा तेवढीच टेस्टी लागते ही वडी. आपण बेसन फार कमी घेतलं आहे त्यामुळे खूप छान आणि स्वाद अशी ही वडी लागते. टोमॅटो सॉस किंवा चिली सॉससोबतही खाऊ शकता. मुलांच्या टिफिनसाठीही मस्त होतात, स्नॅक्ससाठी किंवा ब्रेकफास्टसाठीही अगदी मस्त. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा हां. अशाच चटपटीत रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.